नमस्कार सर्वांना, जय हिंद. लाडकी बहीण योजना अत्यंत महत्त्वाचा निर्णय, नवीन GR आलेला आहे, सरकारकडून नवीन निर्णय झालेला आहे. तिसरा हप्ता तुम्हाला या दिवशी मिळणार आहे. तसंच तुमची जी काय नवीन पेमेंट असणार आहे महिना 1500 रुपये, त्या महिन्यातसुद्धा वाढ होणार आहे. सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ताईंनो नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमचे जे काय व्हॉट्सअपचे ग्रुप असतील सर्वांना शेअर करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन निर्णय काय आहे तो सविस्तर आपण या ठिकाणी पाहूया. पाहण्या अगोदर ताईंनो दादा नक्की सर्वांना शेअर करा. जर तुम्हाला पैसे आले नसतील 3000 रुपये तर काळजी करू नका, तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. त्या ठिकाणी फक्त तुम्हाला तुमचं बँक आधार सीडिंग आहे का स्टेटस चेक करून घ्या. ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला सुद्धा तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. आता दुसऱ्या हप्त्यामध्ये तुम्हाला जर पैसे आले नसतील तर तिसरा हप्ता तुम्हाला कधी येणार आहे सविस्तर आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. तसंच हा जो नवीन आहे तर हप्ता यामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. नवीन GR आहे ज्यामध्ये तुमची पेमेंट वाढ सुद्धा होणार आहे. सविस्तर जर पाहिलं बघा, सावत्र भावांना धडा शिकवा, लाडक्या बहिणीला ओवाळण्याची रक्कम आम्ही वाढवू असं म्हटलेलं आहे. नागपूर इथं महायुती सरकारने लाडक्या बहिणीला रक्षाबंधनाला पैसे दिले, भाऊबीजेला पण दिले जातील. हा माहेरचा आहेर आहे, ही योजना बंद होणार नाही. तुम्ही सरकारची ताकद वाढवली, हात आखडता घेणार नाही. जर तुम्ही सरकारची ताकद वाढवली तर ही जी योजना आहे 1500 आम्ही 2000 करणार, 2000ची 2500 आणि 3000 सुद्धा करणार आहे. जो हात आहे तो आखडता घेतला जाणार नाही आणि हा संपूर्ण जनतेचाच पैसा आहे. फक्त 1500वर थांबणार नाही तर 2000, 2500, 3000 होतील. लाडक्या बहिणीला ओवाळणीची रक्कम वाढवत जाऊ असे सांगत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केलेली आहे. निधीत वाढ होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये नागपूरमध्ये ज्या ठिकाणी सोहळा वितरण पार पडलं तिथंच ते हे जे काय तिजोरीतले पैसे आहेत हे सर्वसामान्य जनतेचे, सर्वसामान्य मायबाप जनतेचे, ते ह्या बहिणीचेच पैसे आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मोठी घोषणा केलेली आहे. तिजोरीचे जे काही पैसे आहेत हे सर्वसामान्य लोकांचे आहेत, माझ्या बहिणीचे आहेत, त्यांचा वापर सर्वसामान्यांसाठी करू. करोडो बहिणींच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून सरकार म्हणून आनंद मिळत आहे. ही त्या ठिकाणी अर्थव्यवस्थेला चालना देणारी योजना आहे. रक्षाबंधनाच्या 2 दिवस अगोदर पैसे तसा शब्द दिला होता आणि तो पाळला आणि रक्षाबंधनाच्या 2 दिवस अगोदर महिलांना पैसे सुद्धा आलेले. या योजनेने सर्व योजनाचे रेकॉर्ड तोडलेले आहे. ही लोकप्रिय झालेली योजना आहे, त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. ही योजना फसवी आहे, जुमला आहे, पैसे घेणार परत त्या ठिकाणी वापस घेणार असं त्या ठिकाणी अनेक विरोधक म्हणत होते. त्यावर पैसे काढून घ्या म्हटले जायचे, पैसे यायला लागले तेव्हा विरोधकांचे चेहरे काळे पडले. बुरी नजरवाले तेरा मुंह काला असं म्हणतो, असा चिमटा घेत सरकारने त्या ठिकाणी पूर्वीचे जे काही सरकार हप्ते, त्यामुळे ज्या ताईंना ज्या माता भगिनींना 3000 आले नसतील तर तुम्हाला सुद्धा 3000 येतील. आता तुम्हाला 3000 नाही तर एक रकमी संपूर्ण 4500 तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. ते साधारणतः पुढच्या एक 10 ते 12 दिवसात येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. सर्वांना सरकारने सांगितले की पैसे जे आहेत ते सर्वांना येणार आहे. आणि नवीन GR आहे, नवीन GRनुसार त्या ठिकाणी तुमचं जे पेमेंट वाढ होणार आहे त्याच्यातसुद्धा सरकार तुमचे पेमेंट 1500 रुपये महिना आहे, त्यामध्ये 2000, 2500 आणि 3000 होऊ शकतो. परंतु हे कधी होणार आहे तर साधारणतः एक विधानसभेच्या निवडणुकीनंतरची प्रोसेस आहे. सध्या तुमचा दुसरा हप्ता आला आहे, तिसरा हप्ता अजूनही तुमच्या खात्यात आला नसेल तर ताईनो दादानो तुमचा तिसरा जो हप्ता आहे तो सप्टेंबरच्या साधारणतः एक 15 ते 17 या तारखेदरम्यान तुमच्या खात्यात येणार आहे. आता ज्या महिलांचे फॉर्म अजून भरले नसेल तर ताईनो दादानो फॉर्म भरून घ्या, काळजी करू नका. सर्वांचे फॉर्म आता अप्रूव्ह व्हायला सुरुवात झालेली आहे. वेबसाईटवर फॉर्म भरले होते, अजूनही पेंडिंग होते, त्या सर्वांचे फॉर्म आता आजपासूनच अप्रूव्हल झालेले आहेत, होत आहेत. त्यामुळे तुम्हाला सुद्धा जी पेमेंट आहे तर ही पेमेंट पुढच्या महिन्यात मिळणार आहे. ती पेमेंट यायच्या अगोदर तुमचं आधार लिंक आहे का बँकेला एकदा चेक करून घ्या, नसेल तर लवकर करून घ्या. ते जरी बँकेवाले होत नसेल तर पोस्टाची पेमेंट बँक आहे तिचा अकाउंट लवकर काढा. एका दिवसात त्या ठिकाणी तुमचं आधार सीडिंग होतं. ताईनो दादानो ही अत्यंत महत्त्वाची माहिती संपूर्ण ग्रामीण भागातल्या महिलांपर्यंत पोहोचा. ओके, चला थांबतोय. आणि नवीन असेल आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचे बेल आयकॉन प्रेस करा आणि या लेक्चरला लाईक करून द्या.